पंढरीसे आलो आता माझ्या माय बापा, दर्शन द्यावे मजला, इतकीच आस आता, इतकीच आस आता. माऊली नमस्कार. आज आषाढ शुद्ध नवमी आणि आजच्या दिवशी हा पंढरपूर अगदी वारकऱ्यांनी गजबजलेला आहे आणि ह्या पंढरपूरचं, ह्या चंद्रभागेचं मी तुम्हाला दर्शन घडवत आहे. चला तर मग मी आपल्याला माझ्या व्हिडिओमध्ये चंद्रभागेचं दर्शन दाखवत आहे. माऊली, आपल्या समोर आहे तो चंद्रभागेचा तीर आणि ह्या भीमा तीरावर अगदी वारकऱ्यांची संख्या खूपच आहे आणि हे जमलेले वारकरी पांडुरंगाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. बघून घ्या, हा वारकऱ्यांचा आलेला भक्तिसागर बघून घ्या आणि हा चंद्रभागा तीर, सर्वत्र फक्त वारकरी आणि वारकरीच दिसत आहेत. चला, पुढला प्रवास मी तुम्हाला दाखवतोय. माऊली, आपल्या समोर आहे ते चंद्रभागेचं तीर आणि ही चंद्रभागा आज संपूर्ण वारकऱ्यांनी गजबजलेली आहे. कुठे विठ्ठल नामाचा जयघोष आहे तर कुठे टाळ मृदुंग वाजत आहेत आणि नवमी असून सुद्धा वारकऱ्यांची संख्या मात्र ह्या पंढरपुरामध्ये बघा वाढतच आहे. इथे कुणी भजन करत आहे, या चंद्रभागेच्या तीरावर कुणी नाचून धुंद होत आहेत, कुणी स्नानासाठी आलेले आहेत पवित्र अशा ह्या चंद्रभागेमध्ये. आणि हे बघा, वारकरी संत महात्मे पंढरपुरी आलेले आहेत. बाबा नमस्कार.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
आपण कधी आलात वारीला?
आम्ही आज सकाळी आलो.
सकाळी आलात आणि किती वर्षापासून येतात 40 वर्षापासून.
40 वर्षापासून.
मग हा पंढरीचा सोहळा कसा आहे?
एक एक नंबर आनंदाचा सोहळा आहे.
आनंदाचा सोहळा.
हो.
ठीक आहे, धन्यवाद बाबा.
धन्यवाद, धन्यवाद.
बाबा माऊली, या चंद्रभागेच्या तीरावर हे माऊली पर्वतासन करत आहेत. अगदी कुणी यावं आणि ह्या पंढरीमध्ये धुंद होऊन जावं असं दृश्य हे आपल्या समोर दिसत आहे. हे बघा, समोर चंद्रभागेच्या तीरावर कीर्तन सुरू आहे.
माऊली, ह्या चंद्रभागेच्या तीरावर हा भक्तिसागर उन्मळून आला आहे आणि फक्त विठ्ठलाचा नामघोष प्रत्येक वारकऱ्याच्या मुखातून सुरू आहे. इथून आलेल्या दिंड्या अगदी चंद्रभागेच्या तीरावरून पांडुरंग परमेश्वराच्या मंदिराच्या फेऱ्या घालण्यासाठी निघालेल्या आहेत. आणि हा सुखाचा ठेवा, सुखाचा मेवा अगदी ह्याची डोला पाहण्यास मिळावा, ह्यापेक्षा दुसरं भाग्य कोणतंच नाही.
सर्वात मोठे दान कोणते माऊली? अशा शेकडो प्रश्नांची.
माऊली, या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये चालत असताना साक्षात विठ्ठल रखुमाईचं दर्शन झालं आणि मी पुढे निघालो. अगदी पुंडलिकाचं मंदिर देखील समोर आहे. इथून वारकरी मात्र येत असतात की नाम विठ्ठलाचे, आणि हे सर्वजण अगदी धुंद होऊन फक्त त्या पांडुरंगाचेच झालेले आहेत. पुंडलिक पाठमोरा बैसला चरणधूत मातेचे, कोटी सूर्यांची प्रभा तसा लक्ष्मी नायक उभा, ती वर्णिता शोभा वेदशास्त्र अतर्कता. तो पुंडलिक घाबरला म्हणे ऐसा प्रकाश कैसा पडला, मग अवलोकू लागला तो देखियला भगवंत. तव हाती पित्याचे चरण तेथून केले हरिसी नमन, मग वाम हस्ते करून वीट नीट टाकली बसावया, वीट नीट टाकली बसावया. माऊली, साक्षात पांडुरंग आपला भक्त पुंडलिकासाठी या दिंडीरवणी म्हणजे पंढरपुरात आले आणि पुंडलिकाने फेकलेल्या विटेवर उभे राहिले आणि तिथेच उभे राहिले त्या विटेवर तिष्ठ युगे 28 आपल्या भक्तांना दर्शन देण्यासाठी. माझ्या समोर आहे ते पुंडलिकाचं मंदिर. येथून या माझ्या सुखाची वाट आणि आपण त्या मंदिराकडे निघालेलो आहोत. या चंद्रभागेच्या तीरावर जिथे बघावं तिथे फक्त वारकरी आहेत. आणि इथे बघा, अगदी माझ्या उजव्या बाजूला बघा, पिण्याच्या पाण्याचे टँकर, गव्हर्नमेंटने ती सुविधा दिलेली आहे वारकऱ्यांसाठी. तसेच भरपूर वॉशरूम आहेत, त्यामुळे इथे काही गंदगी किंवा असं खराब वातावरण नाही आहे. आपली पोलीस यंत्रणा देखील सज्ज आहे ह्या वारीसाठी, वारीला संरक्षण देण्यासाठी. आणि माझ्यासमोर इथे दुकान आहेत.
इथे या चंद्रभागेच्या वाळवंटावर वेगवेगळ्या प्रकारचे वारकरी आहेत. कोणी वाद्य वाजवत आहेत, कोणी टाळ मृदुंग आणि हा पुंडलिकाचं मंदिर. त्या मंदिरात पुंडलिकाचं दर्शन घेण्यासाठी किती गर्दी आहे बघा. रांगच्या रांग लागलेली आहे आणि हे सर्व वारकरी पुंडलिकाचं दर्शन घेण्यासाठी रांगेमध्ये आहेत. पूर्वी आपल्याकडं वासुदेवाला वासुदेवाला म्हणायचे. आपल्या समोर आहे ते पोलीस यंत्रणा मदत कक्ष. ही पोलीस यंत्रणा खूप महत्त्वाची भूमिका या वारीमध्ये बजावत असते. आपल्या वारीला संरक्षण देण्याचं, तसेच वारकऱ्यांना कोणता त्रास होत असेल तर त्यांना अगदी हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्याचं हे लोक कार्य करत असतात. वारीमध्ये कुणाला त्रास होऊ नये ह्याच्यासाठी हे लोक दिवस रात्र अगदी 24 तास झटत असतात. ही आपली पोलीस यंत्रणा. आपल्या समोर आहे तो पोलीस यंत्रणा कक्ष. माऊली, हा वारीचा सुख सोहळा बघा ना. कोण कुठे राहतोय, कोण कुठे बसतोय, कोण कुठे झोपतोय, काही नाही. कुणाला त्याची पर्वा पण नाही आहे, कारण विठ्ठलाचे नाम घेतात आणि ही लोक ह्या वारीमध्ये सामील होत असतात. हे वारकरी बघा बसलेले आहेत, विश्राम करत आहेत. माऊली, हे बघा वारकरी विश्राम करत आहेत. माऊली, कुठून आलात आपण?
वाडेगाव.
आपलं नाव काय?
दिगंबर शुद्ध धनोका.
ओके, काय बोलता वारीबद्दल, काय बोलताय?
वाडेगावून आम्ही दरवर्षी आनंद लुटायला येतो आणि एकदम माऊलीच्या दरबारात येऊन आनंद घेतो.
ओके, धन्यवाद माऊली.
भागेत दरवर्षी आंघोळ घेणे, फक्त आनंद घेणे, आनंद राहणे.
ठीक आहे, धन्यवाद. जय हरी माऊली.
जय हरी माऊली. हां.
काय बोलताय, कशी आहे वारी?
एक नंबर वारी. दरवर्षीप्रमाणे आम्हाला यावर्षी पुन्हा वारीत या वाटलं. आम्ही वाडेगावहून आलो. माझं नाव निशाताई कातखेडे, अकोला जिल्हा.
ओके, मग काय वारीमध्ये काय आनंद भेटतो की नाही?
खूप आनंद, आनंद, आनंद आणि आनंद घेण्यासाठी तिथे येतो आम्ही.
ठीक आहे.
खूप मजा आहे. अभंग ऐकण्यासाठी, आनंद घेण्यासाठी, विठ्ठलाचं दर्शन, चंद्रभागेची आंघोळ.
चालेल, ठीक आहे. चालेल, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. जय.
तर मित्रांनो, यांच्यासोबत जी वार्ता केली ते म्हणतात की खरंच वारीमध्ये एक सुख आहे, एक आनंद आहे आणि ह्यावर वारीमध्ये ते आज आलेले आहेत आणि खरंच त्यांना खूप छान वाटते या वारीमध्ये. चला, मी पुढे दाखवतोय. आता पांडुरंग परमेश्वराच्या मंदिराकडे मी तुम्हाला घेऊन जातोय.
तर आता आपण अगदी पांडुरंग परमेश्वराच्या मंदिराकडे निघालेलो आहोत. आज आषाढ शुद्ध नवमी आणि आज सुद्धा या पंढरी नगरीमध्ये गर्दी आहे. वारकरी आलेले आहेत खूप संख्येने आणि खरंच इथे स्वयंसेवक सुद्धा आहेत की जे आपल्या वारकऱ्यांच्या सोयीसाठी, सेवेसाठी तत्पर आहेत. बघा, टिस्ट उभे. म्हणजे या वारीमध्ये फक्त वारकरी नाही तर पोलीस वर्ग, स्वयंसेवक ही सुद्धा आपली महत्त्वाची भूमिका बजावत असतात आणि तेव्हाच ही वारी संपन्न होत असते. मी आपल्याला विठ्ठलाच्या मंदिराकडे घेऊन चाललेलो आहे. ही दुसऱ्या बाजूला सुद्धा आपली पोलीस यंत्रणा बघा आपल्यासाठी सज्ज आहे वारकऱ्यांसाठी आणि दिवस रात्र ही लोक आपल्यासाठी झटत असतात, असे हे पोलीस यंत्रणा. आता आपण निघालेले आहोत पांडुरंग परमेश्वराच्या मंदिराकडे, ज्याच्यासाठी ही सर्व वारकरी मंडळी येते त्या पांडुरंगाच्या मंदिराकडे आपण आता निघालेलो आहोत. याची देही ह्याची डोला, पहावा हा सुख सोहळा. आणि खरंच वारीमध्ये जवळजवळ 17-18 दिवस मी चालत आहे आणि हे चालत असताना खरंच वाटतं की स्वर्गापेक्षा स्वर्गाचे जे सुख आहे ते काहीच नाही, ते या वारीमध्ये मिळतं. हे मात्र स्वतः मी अनुभवलेलं आहे. असे लाखो वारकरी या वारीमध्ये चालत असतात की या साऱ्यांनाच ही अनुभूती लाभते. या पंढरपुरात आपण आलो आणि एक सुख मिळतं, एक आनंद मिळतो, एक मनाला समाधान लाभतं, शांती लाभते. समोर अगदी आपल्या मी कॅमेऱ्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतोय पांडुरंग परमेश्वराचं मंदिर आणि ह्या मंदिरापाशी आता आपण पोहोचणार आहोत. माझ्या डाव्या बाजूला जी दर्शनाची रांग आहे ते भाविक बसलेले आहेत, कारण रांग थोडीफार वेळ थांबलेली आहे. इथे बघा पांडुरंगाच्या मंदिराच्या समोर वारकऱ्यांची गर्दी आणि ह्या गर्दीमधून आपण वाट काढत काढत पुढे निघालेलो आहोत. माझ्या दोन्ही बाजूला दुकान आहेत आणि समोर मंदिर आणि हे वारकरी.
साक्षात पांडुरंग परमेश्वराचं मंदिर डोळ्यासमोर दिसत आहे आणि खरंच एक आज प्रसन्न वाटत आहे. आज नवमीच्या दिवशी सुद्धा इतकी गर्दी, तर मग आषाढी एकादशी दिवशी काय गर्दी असेल माऊली, विचार करा. ह्या पंढरपुरात आज वारकरी खूप संख्येने आलेले आहेत आणि अगदी आपल्या जवळ पांडुरंगाचं मंदिर येत आहे. मला कलश पण दिसतोय आणि आषाढी एकादशीच्या दिवशी कलसाचं जरी दर्शन झालं तरी वारकरी आपले भाग्य समजत असतात. कारण इथे बघा भजन सुरू आहे. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम म्हणत म्हणत हे वारकरी पुढे निघालेले आहेत. आणि वारीच्या दिवशी किंवा आषाढी एकादशीच्या दिवशी पांडुरंगाच्या मंदिराचं कळस सुद्धा दिसलं तरी पण भाग्य. आणि हे पाहण्यासाठी सुद्धा लोक येत असतात, कारण पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी त्या दिवशी जवळजवळ 36 तास 30 तास लागतात. आपल्या समोर दिसत आहे ते पांडुरंगाचं मंदिर आणि तो झेंडा, भगवा झेंडा. या भगव्या झेंड्यासाठी कितीतरी लोकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. तोच भगवा झेंडा पांडुरंगाच्या मंदिरावर डौलाने फडकत आहे. अगदी बघा, आपण ह्या मंदिरापाशी पोहोचलेलो आहोत. संत श्रेष्ठ नामदेव महाराज पायरी ह्या दरवाजापाशी आपण पोहोचलेलो आहोत. अगदी बघून घ्या जवळून, खरंच सुख वाटतं हे पाहण्यासाठी, भाग्य लागतं हे पाहण्यासाठी. पांडुरंगाचं मंदिर, या मंदिरामध्ये आतमध्ये आपला पांडुरंग विठेवर उभा आहे. युगे 28 आपल्या साऱ्यांसाठी दर्शन देण्यासाठी त्या पांडुरंगाचं मंदिर आपल्या समोर. तर मित्रांनो, माझ्या मागेच आहे पांडुरंग परमेश्वराचं मंदिर आणि खरंच हे मंदिर पाहिल्यानंतर मनाला समाधान लाभलं, सुख लाभलं, शांती लाभली. इथे मी माझा व्हिडिओ संपवतो. दुसरं अजून काही या पंढरीतलं मी आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तोपर्यंत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. चला, धन्यवाद.